नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा diploma in pharmacy D Pharm पूर्ण झाल्यानंतर direct second year B Pharm DSPला admission घेत आहेत, अशा विद्यार्थ्यांचा आता CAP Round-I अर्थात पहिल्या प्रवेश फेरीचा रिझल्ट आल्यानंतर CAP Round-Iची अलॉटमेंट आल्यानंतर बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही शंका असतात, प्रश्न असतात, पुढची प्रोसेस काय याबाबत जे प्रश्न असतात, या सगळ्या गोष्टींची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पहिल्यांदाच एक विनंती आहे मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतात त्याचे उत्तर ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिलेले असतात. व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पाहत चला, तुमच्या शंका सॉल्व्ह होतील. आणि बऱ्याचदा असं होतं की तुमच्या शंकेचं उत्तर हे व्हिडिओमध्ये असतं आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण न पाहता कमेंट करता आणि प्रत्येक कमेंटला एवढ्या साऱ्या कमेंट आल्यावरती उत्तर देणं शक्य होत नाही. तरी देखील मी ज्या शंकांची उत्तरं सॉल्व्ह झालेली नाहीत त्यांची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पाहत चला आणि तरीही काही डाऊट उरत असतील तर ते खाली कमेंट करत चला. तर माहिती घ्यायला सुरुवात करूया. CAP Round-Iचा रिझल्ट आल्यानंतर पुढील प्रोसेस काय असते, तर हे दोन प्रकार आहेत यामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, CAP Round-Iमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर काय करता येतं, हा पहिला पार्ट आहे. आणि जर तुम्हाला या CAP Round-Iमध्ये कोणतंच कॉलेज मिळालं नसेल तर काय प्रोसेस करायची आहे आणि CAP Round-IIसाठी कोण कोण अर्ज करू शकतं, या सगळ्या गोष्टी आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्याला CAP Round-Iमध्ये कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना काय करता येईल, तर लक्षात ठेवा. आता CAP Round-Iचा रिझल्ट आल्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे ती अशा पद्धतीनं आहे. या ठिकाणी CAP Round-Iची अलॉटमेंट आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे काही रिपोर्टिंग करायचं असतं कॉलेजला, जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर, पण ते रिपोर्टिंग करण्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी जे कॉलेज मिळालेलं आहे त्या संदर्भात सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस करायची असते. आता या ठिकाणी वेळापत्रकानुसार कशी प्रोसेस आहे बघूया. तर या ठिकाणी बघूया, 14 तारखेला जे काही तुमचं CAP Roundची अलॉटमेंट येणं गरजेचं होतं तर ती थोडी उशिरा लेट आलेली आहे. मात्र यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, 16 ऑगस्ट अर्थात 16 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस करायची आहे. म्हणजे काय, जर तुम्हाला पहिल्या CAP Roundमध्ये कॉलेज मिळालं असेल तर ते मिळालेलं कॉलेज घेण्यासंदर्भात किंवा ते कॉलेज हातामध्ये ठेवून पुढच्या राऊंडला जर जायचं असेल तर यासाठी काही प्रोसेस करायची असते, त्याबाबत आपण बोलून घेऊया. आता या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल घेऊया. समजा तुम्हाला CAP Round-Iला जर पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल, अर्थात तुम्ही दिलेल्या यादीमधलं पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल तर अर्थातच ॲटोमॅटिकली ते ॲटो फ्रीज होत असतं. म्हणून मी बऱ्याचदा वारंवार अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पहिल्या क्रमांकाला असंच कॉलेज टाका की वाईटातल्या वाईट परिस्थितीमध्ये देखील तुम्ही तिथं ॲडमिशन घेतलं पाहिजे. आता जर तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल तर तुमचं ॲटो फ्रीज झालेलं आहे, तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येणार नाही आहे. ठीक आहे. आता तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे आणि जे कॉलेज मिळालेलं आहे तिथं ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. त्या डॉक्युमेंटचे 3 झेरॉक्स सेट घेऊन जायचे आहे आणि त्या कॉलेजमध्ये तुमचा प्रवेश निश्चित करायचा आहे. जर तुमचं ॲटो फ्रीज झाला असेल तर तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येत नाही. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा बघूया.
पहिल्या क्रमांकाचं कॉलेज सोडून तुम्हाला इतर कुठलंही कॉलेज मिळालं असेल, मग ते दुसऱ्या क्रमांकाचं, तिसऱ्या किंवा कितव्याही क्रमांकाचं कॉलेज असेल, तर या ठिकाणी तुमच्या पुढे दोन पर्याय आहेत. अर्थात जे कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे ते जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीज हा पर्याय निवडायचा आहे तुमच्या लॉग इनमध्ये आणि फ्रीज केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला त्या संबंधित कॉलेजमध्ये रिपोर्टिंगसाठी जायचं आहे आणि ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. यासाठी देखील 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी ही भरावी लागते तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, आता मिळालेलं कॉलेज आहे ते तुम्हाला घ्यायचं नाही आहे आणि पुढच्या राऊंडला जायचं आहे, तर यासाठी तुम्ही काय करू शकता, बेटरमेंट करायचं आहे. बेटरमेंट करणं याचा अर्थ काय, not freeze betterment म्हणजे काय, तुम्ही ते कॉलेज मिळालेलं घेत नाही आहात, तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये आत्ता मिळालेल्या कॉलेजपेक्षा यापेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळावं, बेटरमेंट व्हावी. आत्ता जर तुम्हाला तिसऱ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं तर त्यापेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बेटरमेंट करून पुढच्या राऊंडला जाऊ शकता. यासाठी देखील 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायचे, पण ही सीट ॲक्सेप्टन्स फी आता जर एकदा भरली तर पुन्हा दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला पुन्हा पुन्हा भरावी लागत नसते. ठीक आहे. आता तुम्ही बेटरमेंट केलेलं आहे, पुढच्या राऊंडला जात आहात. आता पुढच्या राऊंडला जर तुम्हाला कोणतंही कॉलेज मिळालं तर मात्र आत्ता मिळालेलं कॉलेज हे निघून जात असतं आणि जर पुढच्या राऊंडला कोणतंच कॉलेज मिळालं नाही तर मात्र आत्ता मिळालेलं कॉलेज हातात राहत असतं. ठीक आहे. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस केल्यानंतर 16 ते 18 तारखेच्या दरम्यानच तुम्हाला सायंकाळी 5 वाजेपर्यंत कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे आणि ॲडमिशनची प्रोसेस करायची आहे. इथंपर्यंत पार्ट क्लिअर झाला असावा असं मी गृहीत धरतो. पुन्हा एकदा रिपीट करतो, जर तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल तर ते तुमचं ॲटो फ्रीज होतं, ते कॉलेज तुम्हाला घ्यावंच लागतं. दुसरी गोष्ट, तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं कॉलेज सोडून इतर कुठल्याही क्रमांकाचं कॉलेज मिळालं असेल तर त्या ठिकाणी तुमच्यापुढे दोन पर्याय आहेत. मिळालेलं कॉलेज घ्यायचंच आहे, तिथे प्रवेश निश्चित करायचा आहे तर फ्रीज करा. ते मिळालेलं कॉलेज घ्यायचं नाही आहे, पुढच्या राऊंडसाठी जायचं आहे तर तुम्ही बेटरमेंट करा. बेटरमेंट करणं म्हणजे काय, आता मिळालेल्या कॉलेजपेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळावं म्हणून तुम्ही बेटरमेंट करताय आणि पुढच्या राऊंडला जाताय. आता पुढच्या राऊंडला गेल्यावर काय होणार आहे, जर पुढच्या राऊंडला कुठलंही कॉलेज मिळालं दुसरं याच्यापेक्षा अजून वेगळं तर तुम्हाला आता मिळालेलं कॉलेज निघून जातं आणि कोणतंच कॉलेज मिळालेलं नाही तर आता मिळालेलं कॉलेज हातामध्ये राहतं. आणि ही जी काही सीट ॲक्सेप्टन्सची फी प्रोसेस आहे तिच्यासाठी तुम्हाला 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरावी लागते आणि ही एकदाच आता भरायची. आता जर भरली तर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला पुन्हा भरावी लागत नसते. ठीक आहे. आणि नंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा, ज्यांना आता कुठलंच कॉलेज मिळालेलं नाही आहे, आता पुढच्या कॅप राऊंडला तुम्ही जे काही ऑप्शन फॉर्म आहे कॅप राऊंड 2साठी ते भरू शकता. तर ती प्रोसेस कशी होणार आहे, कॅप राऊंड 2साठी ज्या काही रिक्त जागा आहेत ते या ठिकाणी 19 ऑगस्ट 2024ला जाहीर करतील. या वेळापत्रकात आता मी ज्या वेळी व्हिडिओ शूट करतो तेव्हा ही तारीख 19 आहे, कदाचित ही तारीख बदलू शकते, तुम्ही या ठिकाणी चेक करत चला.
आणि 19 तारखेला कॅप राऊंड 2साठी कुठल्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत याची माहिती त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि त्यानंतर 20 तारखेपासून ते 22 तारखेपर्यंत, म्हणजेच काय 20 ऑगस्टपासून ते 22 ऑगस्टपर्यंत तुम्ही कॅप राऊंड 2साठी ऑप्शन फॉर्म भरू शकणार आहात. आता या दुसऱ्या कॅप राऊंडसाठी कोण कोण अर्ज करू शकतं, तर ज्याला कॅप राऊंड 1मध्ये कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही आहे आणि फायनल मेरिट लिस्टला जी मागे फायनल मेरिट लिस्ट आली त्याला जर तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्याने कॅप राऊंड 1मध्ये कॉलेज कुठलंही मिळालेलं आहे आणि फ्रीज केलेलं नाही आहे असे विद्यार्थी देखील या ठिकाणी कॅप राऊंड 2साठी ऑप्शन फॉर्म भरू शकतात. म्हणजे जर तुम्ही बेटरमेंट केलं असेल आणि तुम्हाला तुमचा ऑप्शन फॉर्म एडिट करायचा असेल, बदल करायचा असेल, तो देखील तुम्ही करू शकता, पण तुम्ही फ्रीज केलेलं नसलं पाहिजे. तर सोप्या शब्दात काय, ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलेलं नाही आहे, ज्यांचं ॲटो फ्रीज झालेलं नाही आहे आणि ज्यांचं फायनल मेरिट लिस्टला नाव आलेलं आहे, शिवाय असे विद्यार्थी ज्यांना कॅप राऊंड 1ला देखील कॉलेज लागलेलं नव्हतं, असे सगळेजण कॅप राऊंड 2साठी ऑप्शन फॉर्म भरू शकतात. फक्त काय आहे, तुमचं ॲटो फ्रीज झालेलं नसलं पाहिजे आणि तुम्ही स्वतःहून फ्रीज केलेलं नसलं पाहिजे, तर तुम्ही कॅप राऊंड 2साठी ऑप्शन फॉर्म हा भरू शकत असता. आशा करतो यामध्ये सगळे डाऊट तुमचे सॉल्व्ह झाले असतील. दुसरी गोष्ट, बऱ्याच ठिकाणी असं होतं की तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार जागा कमी असतात किंवा जागा नसतात, तर तिथं तुमचा ओपनच्या सीटवरती हक्क राहत असतो. आणि दुसरी गोष्ट, थोडंसं कोणत्या कॉलेजला किती जागा आहेत, मागच्या वर्षीचा कट ऑफ किती होता, या सगळ्या गोष्टी पाहत चला. ती सगळी माहिती घेऊन कॉलेजची नावं टाका आणि उगाचच भरमसाठ कॉलेज टाकू नका. ज्या कॉलेजचं नाव टाकताय त्या कॉलेजबाबत ॲटलिस्ट थोडीफार माहिती घेत चला. आणि यापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत की कॉलेज निवडताना काय काळजी घ्यायची, असे सगळे फॅक्टर आपण सांगितलेले आहेत. ते सगळ्या गोष्टी विचारात घ्या आणि कॅप राऊंड 2साठी ऑप्शन फॉर्म तुम्ही भरू शकता. व्हिडिओ खूप मोठा लेंदी होत चाललेला आहे, पण या ठिकाणी मी जे काही महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण बऱ्याच जणांनी असं केलेलं आहे की फक्त एकच कॉलेज टाकलं आणि ते फ्रीज झालेलं आहे, ॲटो फ्रीज झालेलं आहे, किंवा बऱ्याच जणांनी पहिल्या क्रमांकाला असं कॉलेज टाकलं की तिथला कट ऑफ खूपच लो होता आणि ते कॉलेज आता त्यांना लागलं आहे आणि ते कॉलेज तितकंसं चांगलं नाही, आता ते त्यांना घ्यावंच लागणार आहे. तर अशा गोष्टी होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची आहे, पहिल्या क्रमांकाला असंच कॉलेज टाका की जे तुम्हाला हवंच आहे, जे तुम्हाला घ्यायचंच आहे. आणि आता तो निर्णय होत नसेल ना, तर किमान पहिल्या क्रमांकाला असं कॉलेज टाका की जिथला कट ऑफ खूप हाय आहे आणि ते कॉलेज तुम्हाला मिळणारच नाही. मग दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकापासून कोणतंही कॉलेज टाका तुम्हाला जे घ्यायचे आहे ते. म्हणजे काय होईल, पहिल्या क्रमांकाचं कॉलेज तर तुम्हाला लागणार नाही आणि ॲटो फ्रीज होत नसल्यामुळं तुम्ही मग पुढच्या राऊंडला जाऊ शकता. आता हा निर्णय तुम्ही स्वतःला घ्यायचा आहे. यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, पहिल्या क्रमांकाला तेच आणि असंच कॉलेज टाका की जिथं तुम्हाला प्रवेश घ्यायचाच आहे. ठीक आहे, तर ह्या सगळ्या अशा गोष्टी आहेत. तर हा व्हिडिओ मी जेव्हा शूट करतोय, तुमचे जे काही डाऊट असणार आहेत कॅप राऊंडची अलॉटमेंट आल्यानंतर, तर तो व्हिडिओ मी शूट करत असताना ह्या काही महत्त्वाच्या तुमचे जे डाऊट आहेत ते सॉल्व केलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे ते रिपोर्टिंगला जाल तर तेव्हा कुठले डॉक्युमेंट न्यायचे आहेत, तर जे तुमच्या त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्मवरती डॉक्युमेंट आलेले आहेत ते सर्व त्या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्या डॉक्युमेंटचे 3 झेरॉक्स सेट हे तुम्हाला न्यायचे असतात. ठीक आहे. आणि ज्यावेळेस मी हा व्हिडिओ शूट करत होतो त्यावेळेस जे काही इंडिव्हिज्युअली अलॉटमेंटचा जो टॅब आहे तो आलेला नव्हता, पण तरीही मी हा व्हिडिओ का बनवलेला आहे, कारण ज्यावेळेस इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आलेली होती तुमची, आता याचा अर्थ काय आहे, लगेच तुमची इंडिव्हिज्युअल अलॉटमेंट देखील जे तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये तुमचं application ID, date of birth टाकून समजतं, तर ते देखील येणारच आहे. तर म्हणून तुमचे हे डाऊट सॉल्व्ह करण्यासाठी व्हिडिओ होता. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, ॲडमिशनला जात असताना तुम्ही जे काही ॲक्नॉलेजमेंट कॉपी आहे तुमची, आता तुम्ही फॉर्म भरल्यानंतर फॉर्म कन्फर्म झाल्यावर मग ई स्क्रुटिनी असो तर त्यावेळेस तुम्हाला ते लॉग इनमध्ये डाउनलोड होतं, आणि जर फिजिकल स्क्रुटिनी असेल तर तुम्हाला ते FC सेंटरने स्टॅम्प मारून दिलेलं जे ॲक्नॉलेजमेंट कॉपी असते ते तुम्हाला सोबत न्यावी लागते आणि जे काही डॉक्युमेंट त्यावरती मेन्शन केलेले आहेत ते सर्व न्यावे लागतात. फीचा विषय कसा आहे, काही कॉलेज पूर्ण फी आत्ताच घ्यायला लावतात, काही कॉलेजेस तुमच्या कॅटेगरीनुसार जी काही फी आहे ती घेतात आणि उरलेली फी स्कॉलरशिप आल्यावरती ते कॉलेजलाच घेतात. तर हा ज्या त्या कॉलेजच्या पॉलिसीचा विषय आहे, त्यांचा पॉलिसीचा विषय आहे, ती माहिती तुम्हाला त्या कॉलेजवरतीच मिळेल. ठीक आहे, हा व्हिडिओ खूप लेंदी होत आहे पण महत्त्वाचे टॉपिक डिस्कस केलेले आहेत. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी Direct second year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.